सेवानिवृत्त शिक्षकाचा समारोप समारंभ. रिसोड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन येथील शाळेचे शिक्षक गजानन किसन देव्हडे यांनी शिक्षक म्हणून विद्यार्थी वर्गाची सेवा तीस वर्षे पूर्ण करत आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक दोन च्या वतीने मुख्याध्यापक संदीप आरु, केंद्रप्रमुख हनुमान बोरकर व शाळेतील सर्व सहकारी यांचेसह या केंद्रातील मुख्याध्यापक व शिवाजी महाविद्यालय येथील शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी संदीप आरु, हनुमान बोरकर, महाजन सर, गजानन आरु, नारायण आरु यांची समायोचित भाषणे झाली. यावेळी गावचे सरपंच अंभोरे, उपसरपंच बोरकर यांचेसह गावातील नारायण आरु, गजानन आरु, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. सर्वांनी गजानन देव्हडे सरांनी केलेल्या सेवेबद्दल समाधान व्यक्त केले तर पुढील वाटचालीसाठी, आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरु पाटील.
बोलायचं नाही, इथं बोलायसाठी बसवलं तुम्हाला.